किनवट येथे भरधाव ॲटोची दुचाकीला धडक, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी जागीच ठार. गोकुंद्याहून किनवटच्या रेल्वे स्थानकाकडे प्रवासी घेऊन भरधाव वेगाने जाणाऱ्या ॲटो रिक्षाची आणि मोटारसायकल क्रमांक एम एच सोळा पी आज अडुसष्ट सत्त्याण्णव ची धडक होऊन गोकुंदा येथील रहिवासी तथा पंचायत समितीतील सेवानिवृत्त विस्तार अधिकारी साहेबराव गंगाराम बटूर, वय साठ वर्ष, हे जागीच मृत्यू पावले. तर ॲटो चालकासह अन्य दोन प्रवासी सुद्धा जखमी झाले असल्याचे उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी तातडीने आदिलाबाद येथे पाठवण्यात आले. सदरील घटना ही आज बावीस जानेवारी रोजी सकाळी आठ चाळीस वाजताच्या दरम्यान खरबीपाटा राष्ट्रीय महामार्गावर घडली. आदिलाबादहून नांदेडकडे जाणारी सकाळची इंटरसिटी एक्सप्रेस रेल्वेला प्रवासी घेऊन जाणारा ॲटो रिक्षाची आणि मोटारसायकलची किनवट ते गोकुंदा जाणाऱ्या मार्गावरील खरबी फाट्यावरच भयानक धडक झाली. त्यात गोकुंदा येथील साहेबराव बटूर, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी यांचा जागीच मृत्यू झाला. मोटारसायकल चालक अहमद शेख कमाल खान, सुभाषनगर किनवट, ॲटो चालक संजय अशोक पवार, बोरवाडी माहूर, विलास रामलू वाळुसके, गोकुंदा हे गंभीर जखमी असल्याने गोकुंदा उपजिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना आदिलाबादकडे पाठविण्यात आले. मयत बटूर यांच्या पार्थिवावर तेवीस रोजी अंत्यविधी पार पडणार असल्याचे समजते.